झालेलं आहे, त्यांचं सहर्ष स्वागत.
हो हो
पासष्ट किलो वजन गटातील सुवर्ण पदक विजेता सद्दाम शेख यांना इनाम देताना आमदार अरुण काका जगताप व जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप.
उमेश. कोल्हापूर विरुद्ध सोलापूर, आदर्श विरुद्ध दयानंद आणि पाटील विरुद्ध पाटील अशी फाईट चालू आहे मॅट क्रमांक एक वरती.
चौऱ्याहत्तर किलो ब्रांज पदकासाठी लढत होते. सागर वाघमोडे हातवरती करा, पुणे विरुद्ध सौरभ शिंदे अहिल्यानगर. चौऱ्याहत्तर किलो ब्रांज पदकासाठी लढत चालू होते.
आणि कुस्ती संपली. संपलेल्या कुस्तीमध्ये आदर्श पाटील कोल्हापूर सुवर्ण पदकाचा मानकरी, दयानंद पाटील सोलापूर रौप्य पदकाचा मानकरी.
पुढच्या कुस्तीला
दोघांसाठी टाळ्या करा.
पुढची कुस्ती सत्त्याण्णव.
माती आखाडा क्रमांक दोन वरती
सत्त्याण्णव किलो वजन गटाची पुढची कुस्ती असेल सुभाष येचलवार भंडारा पहिला पुकार, नवतेज कोंडकर सोलापूर पहिला पुकार.
चौऱ्याहत्तर किलो तृतीय क्रमांकासाठी लढत पाहुणींच्या शुभहस्ते कुस्तीची सलामी जडते.
माती आखाडा क्रमांक
लाल पट्टीमधला सागर वाघमोडे पुण्याचा आहे आणि याच मातीमधला अहिल्यानगरचा सौरभ शिंदे निळ्या पट्टीमधला.
सुभाष येचलवार भंडारा पहिला पुकार, नवतेज कोंडकर सोलापूर पहिला पुकार.
धाराशिव विरुद्ध अहिल्यानगर अशी लढत चालू आहे.
चालू कुस्तीनंतर चौऱ्याहत्तर किलो सुवर्ण पदकाचा मानकरी कोण ठरणार?
कोच
निलेश शिरगुडे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये तयार व्हायचा.
दोन कोच
आकाश चव्हाण पुणे निळ्या पट्टीमध्ये.
बंडू येवले.
चौऱ्याहत्तर किलो फायनल माती आकडा क्रमांक दोन वरती. चालू कुस्तीनंतर दोन्ही पलवान तयारीला लागा. मॉर्निंग ऑफ करायला चालू करा.
एक तुफानी लढत चालू आहे सत्तर किलो वजन गटातील.
भंडारा टीम मॅनेजर नोंद घ्या. सुभाष येचलवार भंडारा दुसरा पुकार.
लक्ष्मण जाधव धाराशिव विरुद्ध चैतन्य शेळके अहिल्यानगर.
अहिल्यानगर जिल्हा कुस-, जिल्हा कुस्तीगीर संघाचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य संजय काका शेळके यांचे चिरंजीव पैलवान चैतन्य शेळके माती आखाडा क्रमांक एक वरती चालू असलेली कुस्ती.
या कुस्तीमध्ये विजय ठरणाऱ्या पलवानला सोन्याची अंगठी मिळणार आहे.
एक अटी तटीची लढत चालू आहे. माती आकडा क्रमांक एक वरती
सुभाष येचलवार भंडारा आहे का? हात वरती करा.
ब्याण्णव किलो ब्रांज आणि फायनल
सुभाष येचलवार भंडारा गैरहजर असल्यामुळे नवतेज कोंडकर यांना पुढे चाल.
माती आकडा क्रमांक दोन वरती कुस्ती आपल्याला होणार आहेत. ब्याण्णव किलो माती विभागामधील ब्रांज पदकाची लढत आणि फायनलची लढत.
क्षितिज म्हात्रे रायगड लाल कास्टोमध्ये, हर्षवर्धन लोमटे धाराशिव निळ्या कास्टोमध्ये आत या.
नितीश, चौऱ्याहत्तरचे रिझल्ट पाहिजेत आम्हाला.
त्यानंतर
बंडू येवले माती आकडा क्रमांक दोन कडे या.
अजिंक्य लेंबे संभाजीनगर लाल कास्टोमध्ये या.
बंडू येवले
कालीचरण सोलंकर सोलापूर निळ्या कास्टोमध्ये या. विजय पवार अहिल्यानगर लाल कास्टोमध्ये या.
बंडू येवले विकी भैयाची गाठ घ्यायची आपण.
सौरभ शिंदे पुणे शहर निळ्या कास्टोमध्ये या.
सत्तर किलो वजन गट माती विभाग लक्ष्मण जाधव विरुद्ध चैतन्य शेळके.
क्षितिज म्हात्रे
वा,
रायगड, रायगड टीम मॅनेजर नोंद घ्या.
चालू कुस्तीनंतर चौऱ्याहत्तर किलो फायनल लढत होणार आहे माती विभागामधील माती आकडा क्रमांक दोन वरती ब्रांज पदकासाठी लढत चालू आहे.
क्षितिज म्हात्रे पहिला पुकार.
चौऱ्याहत्तर किलो माती विभागामधील एक प्रेक्षणीय लढत माती आकडा क्रमांक दोन वरती.
रायगड टीम मॅनेजर नोंद घ्या.
निलेश शिरगोडे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये तयार व्हा.
क्षितिज म्हात्रे रायगड दुसरा पुकार.
अक्षय चव्हाण पुणे निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
बंडू येवले,
चौऱ्याहत्तर किलो माती विभाग फायनल लढत होणार.
बंडू येवले मॅट क्रमांक दोनशे संपर्क करा.
ब्रांज पदकासाठी लढत चालू आहे.
रायगड टीम मॅनेजर क्षितिज म्हात्रे आहे का?
चौऱ्याहत्तर किलो गुणफलक आहे लाल झिरो निळा एक.
हात वरती करा. क्षितिज म्हात्रे रायगड तिसरा आणि अंतिम पुकार, गैरहजर असल्यामुळे बाद.
हर्षवर्धन लोमटे धाराशिव यांना पुढे चाल. कुस्ती लागेल. अजिंक्य लेंबे संभाजीनगर लाल कास्टूमध्ये हात वरती करा अजिंक्य. कालीचरण सोलंकर सोलापूर निळा कास्टूमध्ये आलेला आहे. त्यानंतरची कुस्ती असणार आहे विजय पवार अहिल्यानगर लाल कास्टूम, सौरभ शिंदे पुणे शहर निळा कास्टूम, अजय थोरात सातारा लाल कास्टूम आणि अण्णा गायकवाड अहिल्यानगर निळा कास्टूममध्ये तयार आहे.
एक स्क्रीन समोर बाजूला हो, स्क्रीन समोर बाजूला हो.
लेंबे विरुद्ध सोलंकर कुस्तीला सुरुवात.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लक्ष्मण जाधव धाराशिव विजय झालेला आहे.
चैतन्य इकडे, चैतन्य इकडे. खूप लढला आणि चांगला खेळला, काय नाही.
हर्षल फरतडे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये चला आणि दीपक चोरमले संभाजीनगर निळ्या पट्टीमध्ये चला. माथ्याकडा क्रमांक एक वरती
आणि तांत्रिक गुणाधिक्यावरती विपुल थोरात पुणे जिल्हा हे पैलवान विजय.
चैतन्य.
सौरभ पाटील कोल्हापूर red costume, Atul Chougule Sangli blue costume.
धाराशिवचा पैलवान आता कोण जिंकलेला पैलवान इकडे यायचे. धाराशिवचा पैलवान, धाराशिवचा पैलवान माती आखाडा क्रमांक एक वर झालेल्या कुस्तीतील पैलवान विजेता पैलवान
धाराशिवचे पैलवान धाराशिवचे पैलवान लक्ष्मण जाधव आपल्याला अण्णा इथं बोलावतायत, ताबडतोब या.
लक्ष्मण जाधव.